तर मित्रांनो, तुम्हाला आपण आज धुळे म्हैस बाजारातील ज्या कमी किमतीच्या म्हशी असतात, 60,000, 70,000, 80,000 अशा किमतीच्या तुम्हाला पण म्हशी वगैरे दाखवणार आहोत. या म्हशी फक्त यांच्याकडे, वसीम शेखकडेच तुम्हाला मिळणार वगैरे आहेत. तर तुम्हाला आपण या म्हशींची किंमत वगैरे सांगणार आहोत. भैया, क्या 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 कीमत की भैंस अपने पास? 75 की ये वाली, ये वाली वो 85 आगे वाली.
हे व्हिडिओ घ्या बरं एकदा. लोणारून आले. हे असं घ्या.
बरोबर.
लोणार हे.
तुम्ही कुठून आले?
आम्ही लोणार, लोणार.
लोणारून आले का?
बुलढाणा जिल्हा, लोणार सरोवर.
बरोबर. आपल्या चॅनलचे व्हिडिओ पाहता का तुम्ही?
खाऱ्या पाण्याचा. हा.
चॅनलचे व्हिडिओ पाहता का नाही?
हो ना, भरपूर पाहतो ना.
असं आहे का?
पण तुम्ही लावांचे नाही टाकत, आम्ही लावांचे टाकायचा.
लावांचे का?
हा, लावांचे जास्त व्हिडिओ टाकायचे.
बरोबर. काय खरेदी केले का नाही मग म्हशी वगैरे?
नाही करायचे आता.
असं आहे का? बरोबर, चालेल.
नेमके चालू आम्ही आत्ताच.
बरोबर. काय नाव तुमचं?
प्रसाद आडे.
तुमचं हो, तुमचं?
गजानन हाडे.
बरोबर, चालेल. बरं मित्रांनो, या म्हशीची किंमत 85,000 रुपये सांगायची, याची 75 सांगायची. मुरा में आहे का?
मुर्रा है, दोनों भी मुर्रा है.
तर बघा मित्रांनो, मुरा पण मुरा. इसकी भैया?
इसके 61.
65, 61.
61, 61.
ये फाइनल कीमत ये कम होगी उसमें?
हो जाएंगे 1000 2000.
ये वाली भैया?
इसके 65.
इसके 65. ये वाली?
इसके भी 65.
इसके भी 65. हर मंगल को पैसे रहती क्या अपने पास?
हाँ, दर मंगल को रहे.
बरोबर. क्या नाम तुम्हारा?
मेरा नाम है दानिश.
नंबर बोल तुम्हारा.
9552803328.
हर मंगल को पैसे मिलेंगे अपने पास?
हर मंगल को.
बरोबर. तर बघा मित्रांनो, दर मंगळवारच्या दिवशी त्यांच्याकडे म्हशी वगैरे असतात. तुम्हाला आपण म्हशींची किंमत सांगितलेली आहे. कमी किमतीच्या म्हशी असतात. ज्यांचा बजेट 1 लाख रुपये जाफराबादी म्हशी घ्या खरेदी करायचा नसेल तर तुम्ही इथं यांच्याकडे तुम्हाला 60,000, 65,000, 70,000पर्यंत म्हैस मिळते. एका टायमाला 4-4 लिटर, 3.5-3 अशा दूध देतात मित्रांनो या म्हशी. एक चांगली निघाली तर 5पर्यंत पोहोचते. आता कसं आहे, अंगाने तुटलेल्या म्हशी आपल्याकडे जर खायला चांगलं राहिलं तर चांगल्या दूध वगैरे देतील त्या म्हशी. मारवाड राजस्थानकडच्या म्हशी असतात त्या. हे बघा, पूर्ण दावण त्यांची. दर मंगळवारी म्हशी असतात त्यांच्याकडं. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायला यायचं असेल तर नक्की या. नंबर वगैरे आपण दिलेला आहे तुम्हाला, सेठ वसीमचा आपण दिलेला आहे. बरोबर बरोबर. इसका कितना भाव है भैया?
इसका 85.
इसका 85. दूध को कैसे चल लेती है अपने पास के पैसे? दूध को कैसे चलती?
दूध को एक नंबर निकलते अपने पास.
ऐसा है क्या? क्या क्या दूध की निकलती दूध को?
दूध में एक नंबर, एक नंबर है.
ऐसा है क्या? ऐसा 4-5 लीटर देती है एक टाइम को?
हैं?
4-5 लीटर देती है एक टाइम को?
5-5 किलो आराम से.
5-5 लीटर देती क्या? बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, 5-5 लिटर म्हशी वगैरे या दूध देतात. हे बघा.
तेरे मुंडे से.